नंगा पर्वत पासून नामचा बरवा पर्यंत हिमालय पसरलेला आहे हे लक्षात ठेवा. हिमालय कसा तयार झाला हे तुम्हाला माहित पाहिजे आणि हे एकदम एकदमच छान आहे आणि ॲनिमेशन तुम्हाला अजून छान प्रकारे कळेल. साडे बावीस कोटी वर्षापूर्वी म्हणजे साडे बावीस करोड वर्षापूर्वी आपली जी पृथ्वी आहे ना ती आत्ता जशी दिसते तशी नाही दिसत होती. इंडियाचा म्हणजे भारताचा जो भूपट्ट होता, जो तुकडा होता, तो सात कोटी वर्षापूर्वी दक्षिणेकडून उत्तरेकडे सरकू लागला. जी युरेशियन प्लेट होती त्या प्लेटला आपली प्लेट म्हणजे इंडियन प्लेट जाऊन थडकली. खूप मोठमोठे पर्वत आहेत. आता हे पर्वत जास्त उंचीपासून कमी उंचीपर्यंत आपण एका ट्रिकने सोडवणारच आहोत. आपल्या भारताच्या उत्तरेला एक अद्भुत अविश्वसनीय अशी पर्वतरांग आहे. पर्वतरांगेला काय म्हणतात त्या? हिमालय. आता बऱ्याच जणांना वाटतं हिमालय म्हणजे ही एकच पर्वतरांग आहे. नाही, हिमालय ऍक्च्युली चार पर्वतरांगांचा मिळून बनलेला आहे. त्याच्यामध्ये ट्रान्स, बृहद, मध्य आणि शिवालिक अशा पर्वतरांगा येतात. त्याचबरोबर पूर्वांचल देखील येतं. आता हे तुम्हाला जरा अवघड वाटतंय सुरुवातीला, पण काळजी करू नका. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा. तुम्हाला हे सगळं हिमालयामध्ये काय काय येतात, कोणते पर्वतरांगा येतात, हिमालयामध्ये कोणत्या नद्या असतात, काश्मीर व्हॅली कुठे आहे. कधी कधी आपण हिमालय फिरायला जातो, उत्तरेकडे काश्मीर वगैरे फिरायला जातो, त्यावेळेला आपल्याला एक्झॅक्टली कळत नाही की आपण कुठे गेलोय, कुठल्या पर्वत श्रेणीमध्ये गेलोय, पर्वतरांगांमध्ये गेलोय. हे सगळं तुम्हाला आज क्लिअर होणार या व्हिडिओ लेक्चरमध्ये. नमस्कार, माझं नाव विजय वाघ आणि आजचं लेक्चर आपण हिमालय पर्वत शृंखला यावर पाहणार आहोत. आता हिमालय हिमालय या नावाची फोड केली तर काय होतंय? हिम अधिक आलय. हिम म्हणजे काय? बर्फ. आलय म्हणजे घर, आश्रयस्थान. बर्फाचं आश्रयस्थान, बर्फाचं घर म्हणजेच हिमालय. आता हिमालय ऍक्च्युली चंद्रकोरीच्या आकाराचा आहे. जर तुम्ही इंडियाचा मॅप पाहिला असेल, प्राकृतिक भूगोलाचा मॅप, तर त्याच्यामध्ये हिमालय एक चंद्रकोरीच्या आकारासारखा दिसतो, ज्याचा कॉन्व्हेक्स पार्ट म्हणजे बहिर्वक्र पार्ट हा साऊथ साईडला आहे आणि कॉन्केव्ह पार्ट नॉर्थ साईडला आहे. तुम्हाला हे ॲनिमेशनने कळलं असेल. आता हिमालयाचं तिकडचं टोक म्हणजे पश्चिमेकडचं टोक, तिथे एक पर्वत आहे, त्या पर्वताचं नाव नंगा पर्वत. आणि हिमालयाच्या पूर्वेकडे एक पर्वत आहे नामचा बरवा. बघा पुन्हा ऐका, हिमालयाच्या पश्चिमेकडे एक पर्वत आहे, त्याचं नाव आहे नंगा पर्वत आणि पूर्वेकडे एक पर्वत आहे नामचा बरवा. नंगा पर्वत पासून नामचा बरवा पर्यंत हिमालय पसरलेला आहे हे लक्षात ठेवा. आणि हिमालय ह्या नंगा पर्वत ते नामचा बरवा इथून बेंड होतो, बेंड करतो आणि तो खालच्या बाजूला जातो. आता बेंड करतो याला इंग्लिशमध्ये म्हणतात syntaxial bend. Syntaxial bend syntaxial bend म्हणजे काय? अचानक तो साऊथ साईडला बेंड होतो आणि पुढे सुलेमान आणि किरथर रेंज तयार होतात, म्हणजे सुलेमान पर्वतरांगा आणि किरथर पर्वतरांगा.
तसंच नामचा बरवापासून पण तो साऊथकडे सिंटॅक्शियल बेंडने वळतो दक्षिणेकडे. आणि कोणत्या पर्वतरांगा तयार होतात तर अराकान योमा. हे लक्षात ठेवा. आता हे सगळंच जरासं वेगळं झालंय. त्याच्या आधी हिमालय कसा तयार झाला हे तुम्हाला माहित पाहिजे आणि हे एकदम एकदमच छान आहे आणि ॲनिमेशन तुम्हाला अजून छान प्रकारे कळेल. तर हिमालया ऍक्च्युली तयार कसा झाला, ही पर्वतरांग तयार कशी झाली हे आपण पाहूया. एक अल्फ्रेड वेगनर नावाचा भूगर्भशास्त्रज्ञ होता. भूगर्भशास्त्रज्ञ म्हणजे जिओलॉजिस्ट. त्याने एक सिद्धांत मांडला, एक थिअरी मांडली. त्या सिद्धांताचं किंवा थिअरीचं नाव कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थिअरी, याला मराठीमध्ये भूखंड वहनाचा सिद्धांत म्हणतात. त्याच्यानुसार त्याने काय मांडलं बघा, आत्तापासून साडे बावीस कोटी वर्षापूर्वी म्हणजे साडे बावीस करोड वर्षापूर्वी आपली जी पृथ्वी आहे ना ती आत्ता जशी दिसते तशी नाही दिसत होती. त्या पृथ्वीवर एक जमिनीचा तुकडा होता, अगदी विशाल तुकडा, अगदी मोठा तुकडा होता. त्याला त्याने नाव दिलं पॅन्जिया. आणि या जमिनीच्या तुकड्याच्या भोवती एक विशाल महासागर होता, त्याला त्यांनी नाव दिलं पॅन्थालसा. बघा, पृथ्वीवर एक जमिनीचा तुकडा होता, किती साडे बावीस कोटी वर्षांपूर्वी, त्याला त्यांनी नाव दिलं पॅन्जिया. आणि त्याच्या भोवती जो विशाल महासागर आहे त्याला नाव दिलं पॅन्थालसा. आता तुम्हाला माहिती आहे पृथ्वी फिरत असते, पृथ्वीच्या भूगर्भात आतमध्ये बऱ्याचशा हालचाली होत असतात. त्याच्यामुळे काय होतं, हा जो जमिनीवरचा तुकडा किंवा पाणी, समुद्राचं पाणी हे फिरत असतं. आता हा पृथ्वीचा जो तुकडा आहे, जो जमिनीचा तुकडा आहे, त्याच्यामध्ये पण हालचाली होत असतात, तो पण तुकडा मूव्ह करत असतो. आता या हालचालींमुळे काय होतं, हा जो तुकडा आहे अजून अडीच कोटी वर्षानंतर म्हणजे जवळपास वीस कोटी वर्षापूर्वी मधून तुटतो. बघा, जो पॅन्जिया तुकडा आहे बरोबर मधून तुटतो. जो वरचा भाग आहे त्याला अल्फ्रेड वेगनरने नाव दिलं लॉरेशिया, किंवा त्याला आपण लॉरेन्शिया पण म्हणू किंवा अंगारा लँड पण म्हणू. बघा, तिन्ही नाव आहेत, एक तर लॉरेशिया म्हणा, लॉरेन्शिया म्हणा किंवा अंगारा लँड. आणि जमिनीवरचा जो तुकडा होता जो दक्षिणेकडे राहिला त्याला त्याने नाव दिलं gondwana land. येते लक्षात? जमिनीवरचा तुकडा तुटला, मधून तुटला, जो वरचा तुकडा होता त्याला म्हटलं लॉरेशिया, लॉरेन्शिया किंवा अंगारा लँड. आणि जो दक्षिणेकडचा तुकडा होता त्याला त्याने नाव दिलं gondwana land. आता या दोन तुकड्यांच्या मध्ये समुद्र तयार झाला, त्या समुद्राला आपण नाव दिलं टेथिस सी, म्हणजे अल्फ्रेड वेगनरने त्याला नाव दिलं टेथिस सी. आता हा जो समुद्र होता त्या समुद्रामध्ये उत्तरेकडून दक्षिणेकडून नद्या वाहत जात होत्या. आणि नद्या तुम्हाला माहितीये, नद्या वाहत जाताना गाळ घेऊन येतात, तो गाळ या टेथिस समुद्रात साठत गेला हे लक्षात ठेवा. आता हा जो उत्तरेकडचा आणि दक्षिणेकडचा तुकडा होता ते पण आपापसामध्ये तुटले आणि बरेचसे तुकडे तयार झाले.
मग झालं काय, आत्ताचा आपला जो भारत आहे तो अगदीच दक्षिणेकडे होता. आत्तापासून सात कोटी वर्षापूर्वी तोच दक्षिणेकडचा तुकडा वर सरकू लागला, म्हणजे उत्तरेकडे सरकू लागला. आणि ऑब्व्हियसली का सरकू लागला, कारण तुम्हाला मी सांगितलं पृथ्वीवर हे जे जमिनीचे तुकडे, समुद्राचे तुकडे आहेत, त्याच्या हालचाली होत असतात. या तुकड्यांना आपण प्लेट्स म्हणतो, हे लक्षात ठेवा. कॉन्टिनेंटल प्लेट्स म्हणतो आपण त्याला, किंवा मराठीमध्ये भूपट्ट. आता जो इंडियाचा म्हणजे भारताचा जो भूपट्ट होता, जो तुकडा होता, तो सात कोटी वर्षापूर्वी दक्षिणेकडून उत्तरेकडे सरकू लागला. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, उत्तरेकडे एक तुकडा होता, त्याचं नाव आहे युरेशिया, युरेशियन प्लेट इंग्लिशमध्ये, किंवा युरेशियाचा भूपट्ट, तो वरच होता नॉर्थला. आणि खाली इंडियाचा तुकडा म्हणजे इंडियन प्लेट खालून वर जवळपास नऊ सेंटीमीटर ते सोळा सेंटीमीटर प्रत्येक वर्षी वर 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 सरकत गेला. आता हा तुकडा वर्षानुवर्षे जर प्रतिवर्षी नऊ ते सोळा सेंटीमीटर जर वर सरकतोय, आता तर सात कोटी वर्षापूर्वीची गोष्ट मी सांगतो तुम्हाला. आता मला सांगा, या सहा सात कोटी वर्षांमध्ये हा तुकडा किती वर सरकला असेल की नाही? बरोबर, हा तुकडा विषुववृत्त म्हणजे इक्वेटर पार करून वर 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 सरकतच गेला. आणि वरती जी युरेशियन प्लेट होती त्या प्लेटला आपली प्लेट म्हणजे इंडियन प्लेट जाऊन थडकली. एक गोष्ट लक्षात असू द्या, ही जी वरची युरेशियन प्लेट आहे त्याच्या खाली टेथिस समुद्र होता, हे लक्षात ठेवा. टेथिसचा समुद्र, त्या टेथिसच्या समुद्रामध्ये बराचसा गाळ जमा झालाय, हे पण मी तुम्हाला आता सांगितलं. आता झालं काय, वरती युरेशियन प्लेट आणि खाली इंडिया प्लेट आणि मध्ये टेथिसचा समुद्र, तो समुद्र मधोमध अडकला आणि इंडियन प्लेट साऊथ कडून युरेशियन प्लेटला वर ढकलायला लागली. आता वर ढकलताना टेथिस समुद्रातला जो गाळ होता तो पण वर येणार की नाही? आणि झालं काय, या दोन प्लेट्स एकमेकांना टक्कर देत गेल्यामुळे तिथे वळी तयार झाल्या. वळी म्हणजे फोल्ड्स, वळी तयार झाल्या, वली तयार झाल्या. म्हणून जो हिमालय तयार झाला याला आपण बऱ्याच वेळेला वली पर्वत म्हणजेच फोल्ड माउंटन म्हणतो. दोन प्लेट एकमेकांना कोलाइड झाल्यामुळे हा टेथिस समुद्रातला गाळ ऑब्व्हियसली वर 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 उंचावत गेला आणि हा गाळ वर उंचावत गेला आणि त्याने एक पर्वतरांग तयार केली. त्या पर्वतरांगेला आता आपण म्हणतो हिमालय. आता देखील युरेशियन प्लेट आणि इंडियन प्लेट एकमेकांना टक्कर देतच आहेत आणि दरवर्षी पाच मिलीमीटर ते सात मिलीमीटर हिमालय पर्वतरांग उंच होतच जात आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो हिमालय पर्वत आहे किंवा हिमालय पर्वतरांग आहे ऍक्च्युली टेथिस समुद्रातल्या गाळाने तयार झालेली आहे, म्हणजे बराचसा भाग हा गाळाचा आहे. आता त्याच्यामुळेच एक गोष्ट लक्षात ठेवा, हिमालय पर्वतातून ज्या गंगा यमुना नद्या येतात, वाहत येतात, त्या बराचसा गाळ का वाहून आणतात हे कळतंय का?
आणि सुपीक प्रदेश का तयार केला या गंगा आणि यमुनेने हे कळतंय का? तर हे सगळं ऍक्च्युली हिमालयाच्या फॉर्मेशन मध्येच लपलेलं आहे. बर, ही पर्वतरांग आपल्या सह्याद्रीसारखी टणक नाहीये, कठीण नाहीये, तर ती अगदी ठिसूळ आहे. त्यामुळे बरेचसे गिर्यारोहक जेव्हा एव्हरेस्ट माउंटन किंवा हिमालय चढतात तेव्हा ते वरची जमीन खचल्यामुळे देखील मृत्युमुखी पावतात. तर ही गोष्ट लक्षात असू द्या. आता हिमालयाची आपण काही वैशिष्ट्ये पाहू. तुम्हाला मगाशी मी सांगितलं की हिमालय पर्वतरांग ही पश्चिमेकडे नंगा पर्वत ते पूर्वेकडे नामचा बरवा पर्यंत पसरली आहे. जवळपास ही जी लांबी आहे ती दोन हजार चारशे किलोमीटर आहे आणि सगळ्यात जास्त जाडी म्हणजे विड्थ ही पश्चिमेकडे आहे, जवळपास चारशे किलोमीटर. आणि हिमालय पर्वतरांग ही निमुळती होत चालली आहे जसजसं आपण पूर्वेकडे जाऊ. मग पूर्वेकडे त्याची जाडी किंवा विड्थ किती आहे तर एकशे पन्नास किलोमीटर. आणि नंगा पर्वतला हिमालयाला एक बेंड मिळालाय, हिमालय बेंड झालाय दक्षिणेकडे. कुठली पर्वतरांग आहे? सुलेमान आणि किरथर. पूर्वेकडे पण नामचा बरवापासून हिमालय पर्वत बेंड झालाय आणि ती पर्वतरांग कोणती झाली आहे? अराकान योमा. आता या हिमालयामध्ये खूप मोठमोठे पर्वत आहेत. आता हे पर्वत जास्त उंचीपासून कमी उंचीपर्यंत आपण एका ट्रिकने सोडवणारच आहोत, पण तुम्हाला दोन पर्वत माहिती आहेत बघा, एक आहे एव्हरेस्ट आणि एक आहे केटू. आणि याच्यामध्ये बरंचसं कन्फ्युजन असतं. हिमालयातला किंवा जगातला सगळ्यात मोठा पर्वत कोणता? Mount Everest. आता या माउंट एव्हरेस्टला नेपाळमध्ये सागरमाथा म्हणतात आणि चायनामध्ये चोमुलांगमा. बरं ठीक आहे, असो. एव्हरेस्ट आणि केटू मध्ये फरक काय बघा. एव्हरेस्ट हा नेपाळमध्ये आणि नेपाळ आणि तिबेटच्या बॉर्डरवर आहे आणि केटू भारतामध्ये. मग जर तुम्हाला विचारलं की भारतातला सगळ्यात मोठा पर्वत कोणता, तर तो येतो केटू. लक्षात ठेवा, लक्षात येतंय? तर एव्हरेस्ट ऍक्च्युली भारतात नाही, माउंट एव्हरेस्ट आहे नेपाळ आणि तिबेटच्या बॉर्डरवर. मग अजून एक पर्वत तुम्ही ज्यामध्ये कन्फ्युज होता ते म्हणजे कांचनजंगा. आता कांचनजंगा जो पर्वत आहे तो भारतात आहे, पण कांचनजंगा पर्वत हा भारतातला आहे आणि हिमालयातला आहे. आणि केटू जो पर्वत आहे तो भारतातला आहे पण हिमालयातला नाहीये. तो कुठे आहे? तो ट्रान्स हिमालयामध्ये आहे. बघा आता हे कन्फ्युजन होऊ शकतं तुम्हाला, लक्षात घ्या. परत मी काय सांगतोय, एव्हरेस्ट पर्वत हा नंबर एकचा पर्वत आहे. तो भारतात आहे का? नाही. तो हिमालयात आहे का? येस, तो हिमालयात आहे. दोन नंबरचा पर्वत आहे केटू पर्वत. त्या केटू पर्वताला गॉडविन ऑस्टिन पण म्हणतात. तो पर्वत भारतात आहे का? आहे. तो पर्वत हिमालयात आहे का? नाही, तो काराकोरम मध्ये आहे. आणि तीन नंबरचा पर्वत जगातला तो आहे कांचनजंगा. हा पर्वत भारतात आहे का? आहे. हा पर्वत हिमालयात आहे का? आहे. मग मला सांगा, जर तुम्हाला परीक्षेत असा प्रश्न विचारला की भारतातला सर्वात मोठा पर्वत कोणता, तर उत्तर येणार के टू. आणि जर तुम्हाला असं विचारलं भारतातला हिमालयीन पर्वत सगळ्यात मोठा कोणता, तर तो येणार कांचनजंगा. लक्षात येत आहे? तर पहिले तीन पर्वत तर कळाले तुम्हाला, माउंट एव्हरेस्ट, दोन नंबरला के टू, तीन नंबरला कांचनजंगा. आता बघा ती ट्रिक काय आहे, पहिले दोन पर्वत फक्त लक्षात ठेवायचे, कोणते? माउंट एव्हरेस्ट आणि के टू. नंतर काय लक्षात ठेवायचं, काल मीच दमन केलं आगीचं. आग आपण दमन करतो ना, दमन करतो म्हणजे शमवतो. काल मीच दमन, दमन करतो म्हणजे थंड करतो, शमवतो. कशाचं केलं दमन? आगीचं. आग बघा आता, काल, क म्हणजे कांचनजंगा, ल म्हणजे लोत्से, म म्हणजे मकालू, च म्हणजे चो ओयू. झालं काल मीच दमन. द म्हणजे धौलागिरी, म म्हणजे मनसालू, न म्हणजे नंगा पर्वत. झालं काल मीच दमन. कशाचं केलं? आगीचं. आ म्हणजे अन्नपूर्णा आणि ग म्हणजे गाशेर ब्रह्म. गाशेर ब्रह्म ज्याला आपण के फोर पण म्हणतो. लक्षात येतंय सगळ्यांना? आलं लक्षात? पहिलं काय होतं? माउंट एव्हरेस्ट आणि दुसरं के टू. नंतरच्या पर्वतरांगा कशा लक्षात ठेवायच्या? काल मीच दमन आग. का म्हणजे कांचनजंगा, ल म्हणजे लोत्से, मी म्हणजे मकालू, च म्हणजे चो ओयू, द मन, द म्हणजे धौलागिरी, म म्हणजे मनसालू, न म्हणजे नंगा पर्वत, आ म्हणजे अन्नपूर्णा आणि ग म्हणजे गाशेर ब्रह्म ज्याला आपण के फोर पण म्हणतो. लक्षात येते? आता आपण जाऊ हिमालयामध्ये ऍक्च्युली किती पर्वतरांगा असतात. तर लक्षात ठेवा, हिमालयाला मेजरली चार पर्वतरांगांमध्ये डिवाइड केलं जातं. लक्षात ठेवा, आता आपण उत्तरेकडून आपण दक्षिणेकडे पाहणार आहोत. तर सगळ्यात वरची पर्वतरांग आहे ट्रान्स हिमालय. कोणती पर्वतरांग आहे? ट्रान्स हिमालय. ही सर्वात प्राचीन पर्वतरांग आहे, म्हणून याला प्राचीन पर्वतरांग पण म्हणतात, ट्रान्स हिमालय पण म्हणतात आणि त्याला तिबेट हिमालय पण म्हणतात. तिबेट हिमालय काय म्हणतात? कारण ही पर्वतरांग बरीचशी तिबेटमध्ये पण आहे, म्हणून याला तिबेट हिमालय पण म्हणतात. काय काय नाव आहे? ट्रान्स हिमालय किंवा प्राचीन हिमालय किंवा तिबेट हिमालय. आता ट्रान्स म्हणजे काय? पार. एका गोष्टीच्या आपण पलीकडे गेलो, ट्रान्स त्याला म्हणतात पार जाणं, पलीकडे. आता बघा ना, जर आपण दक्षिणेकडे बघितलं हिमालयाकडे, तर मी तुम्हाला चार पर्वतरांगा सांगितल्या. सगळ्यात उत्तरेकडची पर्वतरांग ट्रान्स आहे, बरोबर ना? ती एकदम पार आहे, पलीकडे आहे, म्हणून त्याला ट्रान्स म्हटलंय. प्राचीन म्हटलंय. प्राचीन का म्हटलंय? कारण ह्या ज्या शेवटच्या तीन पर्वतरांगा आहेत, दोन नंबर, तीन नंबर आणि चार नंबर, जी मी आता घेणार आहे, त्याच्या पण आधी ट्रान्स हिमालय तयार झाली आहे. मग मला सांगा, जर ट्रान्स हिमालय ही पर्वतरांग या उरलेल्या तीन पर्वतरांगाच्या पण आधी तयार झाली आहे तर आपण त्याला प्राचीन म्हणू की नाही? आणि या तीन पर्वतरांगांवर जे दगड वगैरे आहेत सेम तसे ट्रान्समध्ये नसणार, कारण ते फार जुने असणार. लक्षात येते सगळ्यांना? म्हणून ट्रान्स हिमालय ऍक्च्युली वेगळा आहे आणि हे जे खालचे तीन हिमालय आहेत ते वेगळे आहेत, हे लक्षात ठेवा. आता परीक्षेत काय विचारलं जातं, ट्रान्स हिमालयमध्ये पण काही पर्वतरांगा आहेत छोट्या छोट्या. ट्रान्स हिमालयमध्ये काही लहान लहान पर्वतरांगा आहे आणि त्या पर्वतरांगा मिळून ट्रान्स हिमालय ही पर्वतरांग तयार होते. आता त्या तीन छोट्या छोट्या कोणत्या आहेत आपण उत्तरेकडून दक्षिणेकडे ट्रिकने पाहू. लक्षात काय ठेवा, कॉलेज, कॉलेज माहिती आहे ना आपलं कॉलेज, कॉलेज क म्हणजे काराकोरम, ल म्हणजे लडाख, ज म्हणजे झास्कर. काय? काराकोरम, लडाख, झास्कर. कॉलेज हे काराकोरम, लडाख आणि झास्कर मिळून कोणती पर्वतरांग बनली आहे? ट्रान्स हिमालय. आता बऱ्याच जणांना कैलास पर्वतरांग कुठे माहित नसतं, तर लक्षात घ्या, कॉलेज काराकोरम, लडाख, झास्कर आहेच, तर लडाखच्या पुढं कंटिन्यू होते कैलास पर्वतरांग, हे लक्षात ठेवा. कॉलेज म्हणजे काराकोरम, लडाख, झास्कर, लडाख पर्वतरांग पुढे कंटिन्यू होते आणि ती होते कैलास पर्वतरांग. आणि तुम्हाला माहितच आहे या कैलास पर्वतरांगेमध्येच एक पर्वत आहे कैलास पर्वत. असं समजलं जातं की त्या पर्वतावर चढू शकत नाहीत. आता का चढू शकत नाहीत, तो एवढा इनहॉस्पिटेबल का आहे, हे ऍक्च्युली शास्त्रज्ञांना आणि भूगर्भ तज्ञांना पण माहित नाही. आणि या कैलास पर्वताच्याच आजूबाजूला दोन तलाव आहेत, एक राक्षसताल आणि एक मानस सरोवर, किंवा आपण मान सरोवर म्हणतो. आता मान सरोवर ऍक्च्युली गोड्या पाण्याचं सरोवर आहे आणि राक्षसताल सरोवर किंवा त्याला आपण राक्षस म्हणतो ते आहे खाऱ्या पाण्याचं सरोवर. म्हणजे विचार करा किती अद्भुत किमया आहे निसर्गाची. शेजारी शेजारी दोन तलाव आहेत, एक गोड्या पाण्याचं आणि एक खाऱ्या पाण्याचं. आणि याच परिसरातून सिंधू नदी म्हणजेच इंडस रिव्हर आणि सतलज नदीचा उगम होतो, हे पण लक्षात ठेवा. तर आपण कुठे होतो? ट्रान्स हिमालय तीन पर्वतरांगांमध्ये विभागला गेलाय, कॉलेज, काराकोरम, लडाख, झास्कर. लडाखच पुढे कंटिन्यू होते, ती होते कैलाश पर्वतरांग, बरोबर. आता या काराकोरम पर्वतरांगेमध्ये बऱ्याचशा हिमनद्या म्हणजे ग्लेशियर्स आहेत. आता त्यातली सगळ्यात फेमस आणि आपल्याला माहित असलेली म्हणजे सियाचीन, सियाचीन ग्लेशियर म्हणजे सियाचीन हिमनदी. नंतर हिस्पार, बाल्टोरो, बियाफो या देखील हिमनद्या आहेत. आता ही जी काराकोरम पर्वतरांग आहे ती पुढे जाऊन वरती उत्तरेला एका पामीरच्या पठाराला जाऊन मिळते. आता बघा, पामीरचा पठार खूप महत्वाचा आहे. या पामीरच्या पठाराला जगाचे छप्पर म्हणतात. पामीरच्या पठाराच्या इथे एक गाठ बनलेली आहे, त्याला पामीर नॉट म्हणतात इंग्लिशमध्ये. गाठ म्हणजे काय? बघा ना, बरेचसे धागे जेव्हा एकत्र येतात तेव्हा आपण एक गाठ बांधतो. तसेच इथे या पामीरच्या पठारावर बऱ्याचशा पर्वतरांग आलेल्या आहेत आणि त्याची एक गाठ बांधली गेलेली आहे असं दिसतं आपल्याला जर आपण वरून पाहिलं तर. म्हणून त्याला पामीरची नॉट किंवा पामीर नॉट किंवा पामीर गाठ म्हणतात. आता कोणकोणत्या पर्वतरांगा या पामीरच्या पठाराकडे आलेल्या आहेत? तर एक तर काराकोरम तुम्हाला माहीतच आहे, नंतर हिमालय देखील आलेली आहे, टिएन शान, कुनलुन शान, हिंदुकुश या सगळ्या पर्वतरांगा पामीरच्या पठाराच्या इथे आलेल्या आहेत. आता पामीरच्या पठाराला जगाचं छप्पर तर म्हटलं जातच. पामीर पठाराच्या पूर्वेकडे तिबेटचं पठार आहे आणि ते खूप मोठं पठार आहे. आता ते तिबेटचं पठार हिमालयाच्या उत्तरेकडे आहे आणि पामीरच्या पूर्वेकडे आहे. हे तिबेटचं पठार सर्वात मोठं पठार म्हणजे सर्वात मोठा प्लेटो समजला जातो आणि या तिबेटच्या पठारामुळे भारताच्या मान्सूनवर परिणाम होत असतो. म्हणजे भारताचा मान्सून, भारतातला पाऊस हा अफेक्ट होतो या तिबेटच्या पठारामुळे, हे लक्षात ठेवा. मग आपण काय पाहिलं ट्रान्स हिमालयमध्ये कोणत्या तीन महत्वाच्या पर्वतरांग? कॉलेज, काराकोरम, लडाख, झास्कर. आणि लडाख पर्वतरांग पुढे जाऊन कैलाश पर्वतरांग होते. येते लक्षात? आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी झास्कर पर्वतरांग आहे त्या झास्कर पर्वतरांगेचंच टोक म्हणजे नंगा पर्वत, हे लक्षात ठेवा. जे आपण पाहिलं होतं नंगा पर्वत पासून नामचा बरवा, तर तो नंगा पर्वत झास्कर पर्वतरांगेमध्ये आहे, हे पण लक्षात ठेवा. झास्कर पर्वतरांगेच्या दक्षिणेकडे काश्मीर व्हॅली आहे, हे लक्षात ठेवा. याचा उल्लेख परत येणार आहे, पण झास्कर पर्वतरांगेच्या दक्षिणेकडे काश्मीर व्हॅली आहे. आता ट्रान्स हिमालयाच्या दक्षिणेकडे दुसरी पर्वतरांग जी हिमालयामधली पर्वतरांग आहे तिला आपण म्हणतो बृहद हिमालय. तिला एकतर बृहद हिमालय म्हणा, सर्वोच्च हिमालय म्हणा, इन्नर हिमालय म्हणा, हिमाद्री म्हणा किंवा सेंट्रल हिमालय म्हणा, सगळ्यांचा अर्थ एकच. तर या पर्वतरांगेला बृहद म्हणजे मोठी पर्वतरांग का म्हणतात? कारण जगातले सर्वात मोठमोठे पर्वत याच पर्वतरांगेमध्ये आहेत. बघा ना, एव्हरेस्ट वगैरे याच पर्वतरांगेमध्ये आहे. त्याचप्रमाणे गंगोत्री, यमुनोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ, बंदरपूच, कामेत, नंदादेवी, धौलागिरी हे सगळे मोठमोठे पर्वत याच पर्वतरांगेमध्ये आहेत. आणि ही पर्वतरांग चढायला अतिशय अवघड आहे पर्यटकांसाठी, गिर्यारोहकांसाठी. बघा ना तुम्हीच, या पर्वतरांगेची ॲव्हरेज उंची सहा हजार एकशे मीटर आहे. म्हणजे ॲव्हरेज जो पर्वत आहे तो सहा हजार एकशे मीटरचा आहे. म्हणजे किती मोठी पर्वतरांग असेल आणि याच्यामध्ये किती मोठमोठे पर्वत असतील. आता बृहद हिमालयाच्या दक्षिणेकडे तिसरी पर्वतरांग आहे, त्याला आपण म्हणतो मध्य हिमालय. एकतर मध्य हिमालय म्हणा किंवा लघु हिमालय, लेसर हिमालय, लोअर हिमालय किंवा हिमाचल असं देखील आपण याला म्हणतो. आता जे पण पर्यटनाचं केंद्र आहे ते याच पर्वतरांगांमध्ये आहे. म्हणजे कुलू मनाली, शिमला, देहरादून, राणीखेत, मसुरी, दार्जिलिंग हे जी सगळी पर्यटनाची ठिकाणं आहेत ही सगळी मध्य हिमालयामध्ये आहेत, हे लक्षात ठेवा. आता मध्य हिमालयामध्ये काही प्रमाणात गवत उपलब्ध असतं. त्या गवताला स्थानिक भाषेमध्ये मर्ग म्हणतात, मर्ग. मग सोनमर्ग, गुलमर्ग ही देखील पर्यटनाची ठिकाणं इथेच आहेत. तर आता तुम्हाला अर्थ कळला असेल, मर्ग, सोनमर्ग आणि गुलमर्ग मध्ये मर्ग म्हणजे गवत. आता हा जो मध्य हिमालय आहे त्याच्यामध्ये पाच महत्वाच्या पर्वतरांगा आहेत. प द म ना म, लक्षात कसं ठेवणार तुम्ही? प द म ना म. प म्हणजे पीर पंजाल, द म्हणजे धौलाधर, म म्हणजे मसुरी, ना म्हणजे नागतिब्बा आणि म म्हणजे महाभारत लेक. त्यातलं जे पीर पंजाल आहे ते जम्मू काश्मीरमध्ये आहे. धौलाधर आणि मसुरी, धौलाधर हिमाचल प्रदेशमध्ये आहे, मसुरी आणि नागतिब्बा हे उत्तराखंडमध्ये आहे आणि महाभारत लेक हे नेपाळमध्ये आहे. आता मध्य हिमालयाच्या दक्षिणेकडे चौथी पर्वतरांग आहे ज्याला आपण म्हणतो शिवालिक. आता जो बृहद हिमालय आहे त्याला म्हटलं इनर हिमालय, कारण तो आतल्या बाजूला आहे आणि शिवालिक बाहेरच्या बाजूला आहे ना, म्हणून त्याला म्हटलंय आउटर हिमालय. आता ही शिवालिक पर्वतरांग जर आपण दक्षिणेकडून पाहिली, भारताच्या दक्षिणेकडून, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला शिवालिक दिसणार, त्याच्यानंतर आपल्याला लघु हिमालय दिसणार, त्याच्यानंतर बृहद हिमालय आणि त्याच्यानंतर अगदी पलीकडे ट्रान्स हिमालय, बरोबर. आता ही जी शिवालिक पर्वतरांग आहे त्या शिवालिक पर्वतरांगेमध्ये बऱ्याचशा नद्या वाहत होत्या. शिवालिक पर्वतरांग ही गाळाने बनलेली आहे, कारण टेथिस समुद्राचा गाळ उंचावत जाऊनच ती बनलेली आहे. शिवालिक पर्वतरांगामध्ये जेव्हा नद्या वाहत येत होत्या तेव्हा बऱ्याचशा गाळामुळे त्या नद्या तिथेच थांबायच्या, एक तलाव बनवायच्या. त्या तलावामध्ये बराचसा गाळ साठत जाऊन ते पाणी नंतर निघून गेल्यानंतर तो गाळ तसाच राहायचा साचून. त्या गाळाचं नंतर मैदान तयार व्हायचं, त्या मैदानाला डून किंवा दून असं म्हणतात. आता बघा ना, त्याच्यावरूनच देहरादून तयार झाले. आता हे देहरादून आहे कुठे, तर उत्तराखंडमध्ये. तर हे जे सगळे कॉन्सेप्ट आहेत, ही सगळी नावं आपण जी पाहतो त्या नावाच्या मागे काही ना काही लपलेलं आहे हे लक्षात ठेवा. आता ही जी पर्वतरांग आहे ही पूर्वेकडे आपली जी राज्य आहेत ईशान्येकडची, त्या राज्यामध्ये पण पसरलेली आहे. त्याला आपण ऍक्च्युअली हिमालय पर्वतरांग न म्हणता पूर्वांचल असं म्हणतो. ऍक्च्युली आहे तो भाग हिमालयाचाच, पण आपण त्याला पूर्वांचल म्हणतो. त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या हिल्स आहेत, तर गारो, खासी, जैंतिया हिल्स, नंतर डाफला, अबोर, मिरी, मिश्मी हिल्स, लुशाई हिल्स, नागा हिल्स अशा प्रकारे. तर ही होती हिमालय पर्वतरांग. आता हिमालय पर्वतरांगेला व्हर्टिकली पण डिवाइड केलं जातं. व्हर्टिकली डिवाइड केलं जातं किंवा ज्याला आपण रिजनल डायव्हर्सिफिकेशन किंवा ज्याला आपण व्हर्टिकल डिव्हिजन असं पण म्हणतो. तर लक्षात ठेवा हे व्हर्टिकल डिव्हिजन कसं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा इंडस पासून म्हणजे इंडस नदी, सिंधू नदीपासून सतलज नदीपर्यंत जो मधला हिमालय आहे त्याला म्हणतात पंजाब हिमालय. म्हणजे सिंधू नदी आणि सतलज नदी या दोघांच्या मध्ये पंजाब हिमालय, सतलज नदी आणि काली नदी यांच्यामध्ये कुमाऊ हिमालय, काली नदी आणि तिस्ता नदी यांच्यामध्ये नेपाळ हिमालय आणि तिस्ता नदी आणि ब्रह्मपुत्रा नदी यांच्यामध्ये आसाम हिमालय. अशा प्रकारे व्हर्टिकल डिव्हिजन देखील होतं हिमालयाचं. तर हा हिमालयाचा इतिहास, हिमालय कसा तयार झाला, हिमालयामध्ये कोणत्या पर्वतरांगा येतात, वेगवेगळे कोड आपण पाहिले. हे सगळं लेक्चर मला वाटतं तुम्हाला आवडलं असेल. जर आवडलं असेल तर इतरांना शेअर करा, तुम्ही स्वतः लाईक सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला भारावून टाकतात, हे मी सारखं सारखं म्हणत आलोय. तर thank you so much for watching. Keep studying smartly. All the very best.